ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड नागरिक रहिवासी संघाचा वार्षिक स्नेह मेळावा विविध उपक्रमांनी साजरा. माजी आमदार राजेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती. पुण्यात चंदगड तालुक्यातील नागरिकांना एकत्र आणणारा नागरिक रहिवासी संघ चंदगड तालुका पुणे यांचा वार्षिक स्नेह मेळावा मंगळवारी दिनांक 23 डिसेंबर रोजी म्हातोबा ब्लँकेट हॉल, म्हातोबा मंदिर, कोथरूड गावठाण, पुणे येथे उत्साहात पार पडला. आपुलकी, सामाजिक बांधिलकी आणि सांस्कृतिक एकोपा जपणारा हा मेळावा विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. प्रास्ताविक उपाध्यक्ष संतोष गावडे यांनी केलं.
स्नेहमेळाव्याच्या अध्यक्षस्थानी हॉटेल मराठी बाणाचे प्रमुख मारुती शेट्याळकर व प्रमुख पाहुणे म्हणून आंतरराष्ट्रीय व्यवसाय आयकॉन आणि प्रेरक वक्ता श्रीकृष्ण जोशी आणि समाजसेविका आरती जाधव उपस्थित होत्या. तसेच प्रमुख उपस्थिती मुख्य वनसंरक्षक हरिभक्त परायण रंगनाथ महाराज नायकवडे, उद्योजक इंद्रजित सरनोबत, पत्रकार ज्ञानेश्वर पाटील तसेच हिंदवी हार्डवर्क अकॅडमीचे प्रमुख प्रकाश नांदवडेकर, माजी आमदार राजेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत माजी अध्यक्ष दत्तात्रय जाधव यांनी केलं. विशेष म्हणजे चंदगड तालुक्यातील आदर्श गाव जांभरे गावचे सरपंच विष्णू गावडे यांच्या टीमचं कौतुक करत संघाने त्यांचा सन्मान केला. या स्नेहस मेळाव्यात संघाची वार्षिक दिनदर्शिका प्रकाशन, सभासद मेळावा तसेच खास महिलांसाठी होम मिनिस्टर फेम अभिनेत्री मेघनाताई झुंजम यांच्या उपस्थितीत खेळ पैठणीचा मानकरी ठरणारी स्पर्धा पार पडली. यावेळी पुण्यातील स्थायिक चंदगडवासियांची उपस्थिती लक्षणीय होती. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.